हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा महामंत्र या सिरीजमध्ये मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8 9 10. Students, खूप पॅरेंट्सचं असं म्हणणं आहे की इंग्रजी वाचताच येत नाही, काय करावं इंग्रजी वाचन येण्यासाठी? तर कालपासून आपण या सिरीजला सुरुवात केलेली आहे आणि त्या सिरीजमध्ये आपण शिकत आहोत की इंग्रजी वाचन येण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे. तर कालचा आपण एक भाग पाहिला ज्याच्यामध्ये आपण कॉन्सनंटचे साऊंड पाहिले, ऑल लेटर्सचे पाहिले, आपण A to Z पर्यंतचे मी तुम्हाला साऊंड सांगितले. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आपण पाहिली म्हणजे कॉन्सनंटचे साऊंड आपण कशा पद्धतीनं पाठ करायचे. आता ते साऊंड आपण फक्त वन लेटरचे साऊंड पाहिले. आज जो मी भाग तुम्हाला शिकवणार आहे तो जर भाग तुम्ही पक्का केला तर इंग्रजी वाचन करण्यापासून तुम्हाला कोणीच अडवू शकणार नाही, कोणीच नाही. कारण का तर पाया पक्की तर इमारत पक्की. सो त्यासाठी तुम्हाला हा जो तुमचा पाया आहे तो तुम्हाला पाया पक्का करायचा आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की हा पाया तुम्ही कशा पद्धतीनं पक्का करू शकणार आहात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा व्हिडिओ अत्यंत हेल्पफुल ठरणार आहे. विशेष करून त्या मम्मींना हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे ज्या मम्मी स्वतः शिकू इच्छित आहेत. खूप जणांचे मला कॉल आले की आम्ही मॅम आम्ही इंग्रजी शिकू इच्छितोय कारण आम्हाला आमच्या मुलांना शिकवायचं आहे. सो त्या पाल्यांसाठी सुद्धा, त्या पालकांसाठी सुद्धा सॉरी, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर काही मम्मी असतील की त्या घरी बसून हे शिकत असतील आणि पुन्हा ते आपल्या मुलांना शिकवणार असतील तर अत्यंत हेल्पफुल आहे. सो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा. आज शिकूया आपण, जर समजा आपण म्हणतो ना धागा धागा जोडावा लागतो, सो तेव्हा कुठे जाऊन एक तुमचा हार तयार होत असतो, एक एक मोती मोती पेरावा लागतो, मग तुमचा हार तयार होतो. सो तशाच पद्धतीनं एक एक शब्द जर आपण जोडत गेलो तर आपण लहानपणापासून आपण मोठ्या व्यक्तींनी सुद्धा असंच वाचन शिकलेलं आहे, तर इंग्रजी पण त्याच मेथडने आपण वाचू शकतो. कसं ते मी तुम्हाला सांगते. चला तर व्हिडिओ पाहूया आपण. अगदी सुरुवातीपासून आपण पाया पक्का करतो आहोत, परंतु पण याकडे बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही, स्किप करू नका व्हिडिओ, कारण खूप नवीन अशा गोष्टी तुम्हाला आज पाहायला मिळणार आहेत. आणि या पद्धतीनं तुम्ही अगोदर एकदाही रीडिंग पाहिलेलं नाही, तुमचा पाया पक्का केलेला नाहीच आहे. त्यामुळे बघूया कशा पद्धतीनं आपल्याला एक एक धागा जोडायचा आहे. तर एक एक अक्षर जोडून बघूया आता आपण कसे अक्षर जोडत असतात आणि मग ते मुलांना अवघड का जातात. A to Z पर्यंतचे मी साऊंड सांगितलेले आहेत. आता आपण बघूया. बघा इथे तुम्हाला काही शब्द दिसत असतील, पण इथे त्या जोड्या आहेत.
दोन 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 लेटर्स तुम्हाला इथे आलेले दिसतात. हे लेटर्स जेव्हा येतात त्यावेळेस ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांना ते वाचायला फार अवघड जातं. बघा कसं, सपोज इथे दिलेलं आहे BL. So हा BL आला की मुलं काय करतात, सो त्यांना आपण शिकवलेलं आहे, कालच्या आपण व्हिडिओत पाहिलेलं आहे की याला आपण ब वाचतो, याला आपण ल वाचतो. सो जेव्हा BL letter आलेले असतात शब्दात तेव्हा मुलं किंवा कोणीही याला ब ल वाचतात. सो ब ल वाचणं हे अत्यंत चुकीचं आहे. तर मग काय वाचायचं आहे, तर पहा बी आणि एल हे दोन्ही सुद्धा काय आहेत, हे कॉन्सोनंट आहेत. सी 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 म्हणजे कॉन्सोनंट. सो दोन कॉन्सोनंट जर असे एकत्र आलेले असतील तर नीट लक्षात द्या, नीट लक्षात घ्यायचं आहे हे, जर दोन कॉन्सोनंट या पद्धतीने एकत्र आले असतील तर त्याचा जोड शब्द तयार होतो. आता मराठीतले जोड शब्द तर तुम्हाला माहिती असतील, मग याचा जोड शब्द कसा तयार होतो बघा, बी आणि एल, तर हा बच असतो पण हा पण लच आहे, पण हे दोन कॉन्सोनंट एकत्र आलेले आहेत. सो कॉन्सोनंट आणि वॉवेल हे तुम्हाला मुलांना नीट समजावून सांगावं लागेल जर तुमची मुलं खूप लहान असतील तर. सो कॉन्सोनंट दोन एकत्र आल्यावर बघा कसं करायचं, तर हा पहिला जो लेटर आलेला असतो BL पैकी पहिला, हा अर्धा लिहायचा. अर्धा म्हणजे काय, तर याचा जो हा काना असतो, उभी रेषा असते, ती लिहायची नाही, आणि दुसरा जो लेटर आहे तो पूर्ण लिहायचा आणि हा तयार होतो ब्ल, ब्ल. ओके, सो हा ब्ल शब्द तयार होईल. तशाच पद्धतीनं बघा CL आलेला आहे, तर आता ह्याला क किंवा ल असं वाचायचं नाही, तर मग काय वाचाल, कसं वाचाल, तर हा क अर्धा लिहायचा आणि दुसरा जो लेटर असतं, दुसरं जे कॉन्सोनंट असतं तर ते आपल्याला या पद्धतीनं पूर्ण लिहायचं आहे. सो हा होईल ब्ल, हा होईल क्ल, ब्ल क्ल. नेक्स्ट असणार आहे पहा FL, FL हा शब्द कसा तयार होईल, फ आणि हा एल आहे तर हा अर्धा अर्धा फ घेतला आणि पूर्ण ल, फ्ल, फ्ल. मग तशाच पद्धतीनं हा लेटर काय तयार होईल, हे होईल प्ल, प आणि ल, प्ल. आता FR, FR R controlled words, ज्याच्यामध्ये आर येतात ते शब्द सुद्धा वाचत असताना मुलांना जड जातात. तर हे पण शिकून घ्यायचं आहे आपण की आपण याला कसं वाचणार आहोत. तर याला वाचत असताना हे जोड शब्द तयार करायचा आहे आणि हा लिहायचा कसा हे नीट लक्षात घ्या. फ्र मराठीमध्ये लिहित असताना आपण हा असा लिहिणार आहोत, फ्र.
कारण मुलांना इंग्रजी शब्दांवरून जर त्याचे उच्चार लिहायचं काम पडलं तर तेव्हा हे पण लिहिता आलं पाहिजे. सो फ्र किंवा फ्रॉक सारखा शब्द दिला तर मुलांना तो वाचताना त्याचा उच्चार वाचताही आला पाहिजे. सो अशा पद्धतीचा रफार आहे हा फ्र. तशाच पद्धतीने बघा DR हा असणार आहे ड्र. ओके, हा अर्धा र अशा पद्धतीनं काढायचा आहे ड्र. साऊंड शिका कसे, ब्ल प्ल फ्ल प्ल फ्र ड्र ग्र, GR ग्र. आता इथून जे सर्व साऊंड दाखवलेले आहेत याच्यामध्ये सगळीकडे तुम्हाला यस दिसेल. यस म्हणजे यस आणि त्याच्यासोबत दुसरं एक कॉन्सोनंट. सो याचे सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने उच्चार करायचा आहे तर हा आहे SC स्क स्क स्क. जसं की स्कूल, SC पासून स्कूल शब्द तयार होतो. SK स्क, SK स्क, याला वाचायचं स्क. जसं की फॉर एक्झाम्पल स्किल, स्किल किंवा स्केट. ओके, सो स्क याला वाचणार आहात तुम्ही स्क. हा असणार आहे स्क, पण स्कूल सारखा स्क. हा पण असणार आहे स्क, स्केट किंवा स्किल. स्क शब्द, स अर्धा क जोडायचा त्याला. हा आहे SL स्ल, स्ल, SL स्ल, स्ल. ओके, जशा पद्धतीनं बघा SM हा असणार आहे स्म, SM स्म, लाईक स्मॉल, स्मॉल. ओके, तशाच पद्धतीनं स्मेल हा असणार आहे SN स्न, SN स्न. जसं की for example snake, SNAKE snake. SN काय झाला मग स्न. ओके, स्न. SP, SP स्प, SP स्प, SP, SP. S साठी स, अर्धा स, त्याची उभी रेषा काढायची नाही. पी, पी साठी प. साऊंड आले पाहिजेत लक्षात. मग याला कसं वाचणार? स्प, स्प. Okay, for example spoon, spoon, right. ST, ST स्ट, ST स्ट, स्ट. For example string, string. SW, SW स्व, SW स्व. For example SW, for example swing. Swing म्हणजे झोका. SW swing. Okay, स्व स्व. तर पहा, दोन कॉन्सोनंट एकत्र आलेले आहेत ह्या प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं आणि हे उच्चार हे नीट पाठ करायचे आहे. पुन्हा पुन्हा हे उच्चार ऐकत राहा. त्यासाठी व्हिडिओ चालू करा. तुम्ही काम करत असाल तेव्हा व्हिडिओ चालू ठेवा आणि ते ऐकत राहा. तुमच्या कानावर पडलं की तुम्ही तोंडाने ते शब्द रिपीट करता. मुलं ऐकत असतील तर मुलांना सांगा ते रिपीट करायला. मम्मी ऐकत असतील तर काम करत करत, स्वयंपाक करत करत सुद्धा हे ऐकू शकतात. मी पुन्हा एकदा वाचते, बघा, सर्व साऊंड ते तुम्हाला उपयोगाला येतील. BL ब्ल, CL क्ल, FL फ्ल, PL प्ल, FR फ्र, DR ड्र, GR ग्र, SC स्क, SK स्क, SL स्ल, SM स्म, SN स्न, SP स्प, ST स्ट, SW स्व. ओके, आता दोन लेटर जर जवळ आले तर त्याचा जोड शब्द तयार होतो. तशाच पद्धतीनं बघा, तीन तीन लेटर एकत्र येऊन सुद्धा हे असे जोड शब्द तयार होतात. मग आता हे अक्षर अक्षर जोडायचं आहे आपल्याला. आपण इथे दोन अक्षर जोडलेले आहेत. अक्षर अक्षर जोडले की आपला पाया पक्का होणार आहे आणि आपण उंच इमारत तयार करू शकणार आहोत. सो त्यासाठी आपला पाया पक्का करायचा आहे आपल्याला. मग आता हे दोन लेटर जोडायचे कसे हे आणि त्याचे साऊंड कसे म्हणायचे ते मी सांगितलं. आता आपण बघूया की तीन लेटर एकत्र आल्याच्या नंतर कशा पद्धतीनं त्याचे उच्चार जे आहेत ते आपल्याला करायचे असतात. ओके, बघा, जसं की पहा SCR. आता याच्यामध्ये तीन कॉन्सोनंट एकत्र आले. पहा, SCR, right. So हा एस साठी आपण जनरली मुलं घेतात स, हा सी साठी घेतात क आणि आर साठी घेतात र. सो या पद्धतीनं ते वाचायचा प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या लक्षात येतं की सकर काहीतरी वेगळंच व्हायला लागलंय. सो त्यांच्या लक्षात येतं की आपलं चुकत आहे. सो मग याला कसं वाचायचं आहे तर पहा काय असतं की दोन तीन लेटर्स जर तीन कॉन्सोनंट जर एकत्र येत असतील तर त्यावेळेस आपल्याला तिसरं लेटर पूर्ण लिहावं लागत असतं. पहिल्या दोन जोडून वाचायचे असतात. ओके, जसं की पहा एस साठी स हा अर्धा लिहिणार आपण, स्क आणि याला र फोडणार, स्क्र.
स्क्र. तीन कॉन्सनंट एकत्र आले, ह्याला वाचायचंय कसं? SCR स्क्र, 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 SCR स्क्र. जसं की स्क्रोल ना, मोबाईल मध्ये स्क्रोल करता तुम्ही, scroll, SCROLL, scroll. Okay, for example screw, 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 right. स्क्र, SCR स्क्र. तशाच पद्धतीनं बघा SPL, SPL हा शब्द तयार होतो. एस साठी स, ह्याला प जोडायचं. आणि आता बघा पहिला दुसरा दोन्हीही शब्द अर्धे लिहायचे आहेत. स्प आणि हा ह्याला ल पूर्ण करायचा आहे, स्प्ल. लिहायचं कसं सांगते आहे मी तुम्हाला, कारण तुम्हाला ते पण लिहिता आलं पाहिजे. तुम्ही व्यवस्थित लिहिलं तर तुम्ही व्यवस्थित वाचणार आहात, म्हणजेच त्याचा साऊंड आपण व्यवस्थित तयार करणार आहोत. अक्षर अक्षर जोडायचं आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा अक्षर अक्षर जोडूनच तुम्ही वाचू शकणार आहात. सो हा शब्द तयार होईल स्प्ल, स्प्ल. तीन तीन लेटर्स एकत्र येतात, चार चार लेटर्स एकत्र येतात, तेव्हा मुलांना हार्ड जातं वाचायला. सो त्यासाठी हे पक्क करणं हे तुमचा पाया पक्क करण्यासारखं आहे. ओके, सो बघा स्प्ल, for example splash, स्प्ल, splash, right, splash, स्प्ल, स्प्ल. हा झाला स्प्ल आणि ह्याला स्प्लॅश, SH. काल आपण व्हिडिओत पाहिलं SH पण आपल्याला श वाचायचं आहे, एस वेगळं आणि ह वेगळं वाचायचं नाही. सो त्यानंतर बघूया SPR. आता हा SPR स्प्र, स्प्र असा लिहायचा आणि वाचायचा असा स्प्र, स्प्र. जसं की spring, spring. Okay, then STR स्ट्र, STR स्ट्र. हा अशा पद्धतीने लिहायचा. For example string, STR आणि त्याला ING लावलं की झाला स्ट्रिंग. ओके, स्ट्र, स्ट्रिंग. त्यानंतर बघा हे चार तुम्हाला मी सांगितले फॉर एक्झाम्पल की तीन तीन कॉन्सनंट एकत्र आले, पण तुमच्या लक्षात येईल की हे सुरुवातीला आहे. ओके, सुरुवातीला आलेले आहे. SCR सुरुवातीला आलेला आहे, इथे SPL सुरुवातीला आहे, इथे STR सुरुवातीला आहे. आता काही कॉन्सोनंट असे असतात, काही जोड्या अशा असतात की ज्या शेवटीला येतात, नंतर येतात, सुरुवातीला येत नाही. तर ते वाचन करताना सुद्धा आपल्याला थोडंसं हार्ड जातं. सो आपण ते वाचायचं कसं हे आता आपण बघूया. ओके, सो बघा जर समजा आता हा जो शब्द आहे हा तयार होतो I. Okay, I.
याला वाचायचे I. For example high. Okay, like sigh, IGH, I sound झाला. ह पासून हाय, स पासून साय, साय. ओके, तशाच प्रकारे TCH जर आलेला असेल तर त्याचा उच्चार एकत्र करावा लागतो. Keep it in mind, इथे टी सायलेंट असतो, CH चा साऊंड च करायचा असतो. TCH म्हणजे च साऊंड करायचा असतो. फॉर एक्झाम्पल मॅच. बघा, TCH साठी कशा पद्धतीने शब्द येतील? Match, catch. बघा, ह्या TCH साठी आपण वाचतोय M आणि A साठी मॅ आणि TCH साठी वाचतोय च. TCH च, मॅच, कॅच. ओके, लाईकवाईज हा साऊंड होतो DGE, D silent असतो आणि हा साऊंड होतो ज. ओके, ज. फॉर एक्झाम्पल DGE याच्यासाठी फॉर एक्झाम्पल बघा fridge, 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 D silent किंवा DGE चा एकत्रित उच्चार होतो ज. का होतो? कारण इथे डी सायलेंट असतो, इथे टी सायलेंट असतो. सायलेंट लेटर्स म्हणजे काय? तर त्या शब्दाचा उच्चार करत नसतात, तो झोपलेला असतो. ओके, त्याला उठवायचं नाही, त्याला तिथेच बसवायचं, त्याला लपवायचं. झोपलेला आहे ना, दाखवायचं नाही सर्वांना. ओके, सो इथला टी लपवून ठेवूया, इथला डी लपवून ठेवूया, म्हणून ह्याला च वाचायचं, याला ज वाचायचं. ओके, सो अशा पद्धतीनं हे जे काही शब्द आहेत हे शब्द आपल्याला पाठ करावे लागतात. सुरुवात बेसिक आहे ना, आपण झिरो पासून शिकतो आहोत. सो झिरो पासून जे शिकत आहेत इंग्रजी वाचायला त्यांच्यासाठी हा पाया या पद्धतीनं पक्का होणं अत्यंत गरजेचं आहे. ओके स्टुडंट, सो आशा करते की तुम्हाला आज आपण कशा पद्धतीनं हे अक्षर अक्षर जोडून आपली इमारत जी आहे ती अगदी विटेवर वीट विटेवर वीट विटेवर वीट अशी आपण ठेवून ती तयार करत आहोत, ती नक्की पक्की होईल. सो हे शब्द तसेच व्यवस्थित लिहून घ्या. पालकांनी मुलांना देत असतील लहान तर हे व्यवस्थित लिहून द्या. समजावून सांगण्यासाठी मी या पद्धतीनं दाखवलेले आहे, परंतु मुलांना ते वन बाय वन लिहून द्या. त्याचे उच्चार मी शक्यतोवर सगळेच लिहिलेले आहेत. व्हिडिओ पुन्हा मुलांना ऐकायला सांगा, पुन्हा पुन्हा ऐकायला सांगा, म्हणजे साऊंड पक्के होतील. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.